होते सकाळपासून, आता पण खूप दुखतंय माझं पोट. हे बघा असं. तर सर्वांना कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर हा बाहेरचा दरवाजा आपला. तर वाजलेत किती? 3:15. ठीक आहे. तर चला, किशा माझ्याबरोबरच आहे इथं. हे बघा, किशा आहे. आत्ताशी तुमच्या जयूची आंघोळ झालेली आहे. तर तुम्हाला काही गोष्टी सांगते. तर थांबा एक मिनिट, स्टँडवर लावते. काय हां, तर चला तुम्हाला सांगते. आताशी जस्ट 3:15 वाजता आंघोळ झाली, कारण झोपलेली उलट्या खूप झाल्या मला, उलट्या इतक्या झाल्या. आणि सगळं हे बघा ते कपडे उलट्या झाल्या म्हणून ती बेडशीट वगैरे धुतली. आता जेवढ्या मला उचलतेत ना तेवढ्या चक्कर एवढी येते ना, एवढी. गाईला पण जेवायला दिलं नाही मी आज, मला बसायला येईना म्हणून. पिल्लू आत्ता आली, आल्या आल्या कपडे टाकून दिली आणि पिलूला म्हटलं बाळा, पिलू आल्या आल्या धडपडायला लागली. सोनू बसल्याला सोनू पण करत होता, मम्मी क्या हो गया. मला उठाही येत नव्हतं सकाळी. कसं तरी व्हिडिओ तुम्हाला सांगितलं ना, व्हिडिओ आपल्या दुसऱ्या चॅनलवर टाकला, त्यावेळी ना मी बोलले. त्याच्यानंतर जाऊन आराम करते म्हटलं, जाऊन आराम करते तर असली मला चक्कर, उलटा उठताच येईना. मग विकनेस मला तर वाटतोय. आता मी कपडे धुताना इतकं अंधार, धुणार कोण? आता ह्यांना टाईम नसतं. जम्मूमध्ये टाईम तरी असायचं, दुपारी यायचे तरी. इथलं खूप वेगळं आहे, कारण सकाळी गेले की रात्री कधी त्यांचा टाईम टेबल नसतो. तर आता पण चक्कर यायला लागली, तुला सांगते तुम्हाला. तर गाईला पिलूने चारलं आणि आता मोठे जे आहेत ना ठेवलेले आहेत फोल्ड करून, परत ती आल्यावर उचलायला मदत करतील धुण्यात. आता ना मला जेवढं आहे <coughs> अचानकच कंट्रोल झाली नाही, झोपायला गेली आणि अचानकच सुरुवात झाली त्यामुळं. आणि एवढी धुतलेली एक बकेट, आता काय करू, माझ्याशिवाय कोण करणार आहे म्हणून आता का नाही डाळ केली, भात केला. हे की सर उठ बेटा राजा, उठ या. पोटात लई दुखतंय अचानक खूप. आणि दवाखान्यात तरी कशी जाऊ? ह्यांना फोन लावायचं म्हटलं की ह्यांना पण टेन्शन होऊन जातं आहे, म्हणून ह्यांना पण फोन लावलं नाही, काय नाही. आणि उठली, मुलं याची आता जेवणार काय मुलं, तर त्यामुळं उठली बरं का मी. उठून आताशी थोडंसं भात आणि डाळ केलेली आहे. एक मिनिट तुम्हाला किशा बघा, किशा छोड दे. तर किशा बघा असा करतोय, चेअर घेतलेला, चेअरवर बसूनच सगळी कामं केली, झाडू पोचा सगळं बसूनच त्याला घेऊन केलं. हे वडणी बघा माझी, सोड गाय, सोड, सोड ना राजा, सोड ना.
तर सकाळी मी व्हिडिओ टाकलेला, त्याच्यावर माझ्या मावशीनी बहिणीनी विचारले, जयो काळजी नको करू. हो, मला एकच कळतं की जे सत्यानं बोलतं ना त्यालाच प्रश्न असते. आणि कारण जे रिटून बोलतो ना, खोटं बोला पण रिटून बोला ती म्हणतात ना, तीच म्हणणं आहे. तसं तुम्ही बघा, जिथं रिटून खोटं बोलतेत या घाण घाण बोलते तिथंच माणसं जाऊन धाडशीनं बघून तुम्ही लई चांगलं आहे म्हणून कमेंट पण करून येते. आणि आपल्यासारख्याचं ना किती पण आपण कुणाला दुखवायचं नाही, जसं आहे तसं आपण राहायचं, दुसऱ्यासारखा दिखावा नाही करायचा. आपण असं बोललो ना तर आपल्यासारख्यांच्या जागी येऊन का नाही असे बोलून निघून जाणार, कारण का त्यांना माहीत आहे. पण आता का नाही उलट आहे. किशा इकडे या, मी खूप बघायला लागले, ठीक आहे. त्यामुळं म्हणलं हां काहीच नसतं. ताईने एका मेसेज केलं 6 बहिणी आहे म्हणून, तर त्यातली एक ताई म्हणली हो का पोटाला अशी बांधून कामं करत होती, तुम्हाला दाखवते एक मिनिट. त्या ताई म्हणल्या 6 बहिणी आहे गं, तुझ्यापेक्षा थोडी मोठी आहे मी, मावशी म्हणू नकोस. तर मी म्हटलं ठीक आहे मावशी ताई. आणि खूप चांगले म्हणते सोशल मीडियावर कधी नाही, आजच तू कमेंट केलेली आहे तुलाच फर्स्ट टाईम, आणि तुझे व्हिडिओ बघते. आणि त्यासुद्धा बोलल्या बघा सगळ्या, असं काही फ्री वगैरे नसतं. आणि जेवढे पण गव्हर्मेंट जॉब करतात त्यांना क्वार्टर असतात, लाईट बिल हे सगळं द्यावं लागतं. तर बघा मी डबल करून असे पोटाला बांधून कामं करत होते सकाळपासून. आता पण खूप दुखतंय माझं पोट, हे बघा असं करते असं. मी नाही या तुम्हाला बसून बोलते, थोडं चक्करला या लागले. अशी का गेली नाही म्हणून विचार झाला. मी असंच पोटाला बांधते बघा अशीच आणि कामं करते. काय झालं तरी आपल्याला करावं लागतं, कारण का मी झोपली मी केलं का नाही मग मुलाला कोणी म्हणजे कोण त्यांना चारणार. ती आज बघा गाईला पिलू आल्या आल्या म्हणलं तिला भरव पहिलं. पिलू डाळ भात लावलेला कुकरला, ती डाळ भात फोडणी दिली गाईला पिलूनं चारलं. मग आता मी तोपर्यंत मम्मी पाणी पिलू सोनून बकेट आणून दिली. बघा वर मुंडी करून पण बोलाय ना मला, चक्कर या लागली तर काळजी नका करू, कारण कमेंटवर तुम्हाला तो दुसऱ्या व्हिडिओवर तुम्हाला दिसलेला आहे की आजारी आहे जयू, तर काय करत असेल म्हणून तर तुम्हाला विचार येत असेल तर हाय ठीक. आणि आता बघते पोटात थोडं राहिले कमी, तर ठेवलेलं आहे. हे बघा केते आंघोळ घातले मी केस बेस धुवून. आणि मी उलटी करतोय तर मम्मी उलटी हो गया उलटी हो गया म्हणतंय. किशा ए किशा, बेडवरचं सगळं काढले मी, उलटी झाली म्हणून तिकडचं सगळं बेड असं काढून ठेवलंय. किशा ए किशा कुठे गेला तू? बंद करो दरवाजा बंद करो, कारण गरम भाप दिले तिथलं सगळं काढून दिलं, जेवढं माझ्या साईडचं सगळं मी काढलं. तर काळजी नका करू, एवढंच आहे. आणि मला काही वाईट वाटलं नाही. आणि असे प्रश्न पुन्हा पण विचारत राहते, पण माझी तब्येतच खराब आहे. असं खूप दिवस झालं, 3-4 दिवस झालं आतल्या आत होतं, पण मी कंट्रोलही करत होती.
गोळ्या खात होती, पण पोटातलं असं दुखतंय ना, जीव गेल्यासारखं दुखतं. मला श्वाससुद्धा घेत नाही, माझा हातपाय असं असं कापतेत, असं भयानक दुखतं माझ्या पोटात. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.